आरटीओ कार्यालयातील महिला अधिकाऱ्याने एजंटच्या लगावली कानशिलात, व्हिडिओ व्हायरल. परस्परविरोधी तक्रारीवरून महिला अधिकाऱ्यासह एजंटवरही गुन्हा दाखल. काही आठवड्यापूर्वी बुलढाणा आरटीओ कार्यालयातील महिला अधिकाऱ्याने एका एजंटला शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ समाज माध्यमावर चांगलाच व्हायरल झाला होता. तर पुन्हा एकदा या अधिकारी महिलेचा प्रताप समोर आला आहे. त्याच एजंटला कानशिलात लगावत शिवीगाळ करण्याचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होत आहे. यामुळे आरटीओ कार्यालय पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. या प्रकरणी बुलढाणा शहर पोलिसांनी आरटीओ एजंट यांच्या तक्रारीवरून महिला अधिकारी राजश्री चौधरी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तर राजश्री चौधरी यांनीसुद्धा पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आरटीओ एजंट इम्रान खान याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आरटीओ कार्यालयात विविध कामांसाठी जिल्हाभरातून येणाऱ्या नागरिकांना व आरटीओ एजंटला सदर महिला परिवहन अधिकारी उद्धटपणाची वागणूक देत शिवीगाळ करत असल्याच्या अनेक तक्रारी वरिष्ठांकडे करण्यात आल्या आहेत. मात्र या महिला अधिकाऱ्यावर कुठलीही कारवाई होताना दिसत नाहीये.
मी माझ्या मित्राचे गाडीचे चेची नंबर व्हेरिफिकेशनसाठी आरटीओला गेला असता मी मॅडमना सांगितलं की बा मला चेची नंबर दाखव. मी चेची नंबर दाखवला, इंजन नंबर दाखव, इंजन नंबर दाखवला. मला दाखवल्यानंतर मॅडम म्हणणे मला इंजन नंबरच पाहिजे. म्हणलं मॅडम, नंबर प्लेट आहे त्यावर, आता हजारो गाड्या या प्लेटवर पासिंग झालेल्या नवी गाडी आहे. त्याची व्हेरिफिकेशन करण्यासाठी गेलो असता मॅडमने मला पैसे मागितले 500 रुपये. पैसे मागितल्यानंतर मी नंतर म्हणे 500 मला 1000 लागान. म्हणलं मॅडम असं नाही मॅडम, एवढे पैसे देत नाही म्हटलं मॅडम, माझ्या मित्राची गाडी आहे. आणि मॅडमने मला एक तोंडात दोन थापडा मारल्या आणि एक खाली याच्यावर एक गुप्त अंगावर एक लात मारली मॅडमनी. आणि सांगितलं मॅडमनी तर तुझा बदला मी घेतला आहे, आता आता मला बदला घेण्याची गरज नाही. आणि मागच्या महिन्यामध्ये असंच माझ्यासोबत झालं साहेब. मी तिथं पासिंग करत असताना मला अशी मागणी केली होती की स्कूल बसचे एका गाडीचे 2000 रुपये दे. मी नकार दिला. त्यामुळे त्या मॅडमनं मला त्यावेळेस बी शिवेगाळ केली. शिवेगाळ केली असता तो व्हिडिओ आमचे
या संदर्भात तुम्ही आज जी घटना घडली, तुम्ही पोलिसात तक्रार दाखल केली?
पोलिसात दाखल केलेली साहेब. मी या या संदर्भात मी साहेबांना, ठाणेदार साहेबाला सुद्धा व्हिडिओ दाखवलेला आहे. आणि केवलसिंग ठाकूर या मागच्या 1-2 महिन्यामध्ये ती व्हिडिओ क्लिप झाली होती साहेब. व्हिडिओ क्लिप मॅडमनं तो बदला माझ्यावर घेतला आहे की बी आता तुझ्यावर मी केव्हा न केव्हा, याच्या अगोदर मॅडमनं असं सांगितलं की मी केव्हा न केव्हा तुझ्यावर मी हा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही.
काय नाव आहे, नाव काय मॅडमचं?
मॅडमचं नाव राजेश्री चौधरी म्हणून आहे.
तुमची काय मागणी आता?
त्याची मागणी काय आहे की मी माझी मागणी अशी आहे साहेब की माझ्या जो अन्याय झालेला आहे तो अन्याय कदापि कोणावर होऊ नये.
तुमची काय मागणी आता?
मी त्याच्या वडिलाच्या वहीचा होतो, बाईनं माझ्यावर हात उचलला नव्हता पाहिजे. तरी मॅडमनं पुन्हा मला नंतर पुन्हा चॅलेंज केलं साहेब की बा तुला मी सोडणार नाही, 353 माझ्या आवारामध्ये तू काम करतोय, तुझ्यावर 353 गुन्हा दाखल झाल्याशिवाय मी तुला सोडणार नाही, असं मॅडमनं स्वतः सांगितलं.
आता काय मागणी तुमची?
आता माझी मागणी अशी साहेब, मला न्याय मिळाला पाहिजे. माझी मॅडमनं माझी स्वतः माफी मागायला पाहिजे की बा याच्यानंतर हा प्रकार कोणासोबत घडू नये.
मॅडमवर होत्या.